Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, पण आपल्या स्वातंत्र्य दिनाची हीच तारीख कशी ठरली हा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय? तुम्हाला माहिती आहे की भारताला स्वातंत्र्य हे खरं तर आणखीन चार महिने उशिरानं मिळू शकलं असतं. म्हणजे आज जो आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतोय तो सव्वीस जानेवारी हा कदाचित भारताचा स्वातंत्र्य दिन असू शकला असता. स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि त्याच्या तारखेसंदर्भातली एक इंटरेस्टिंग कहाणी आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत, तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. एकोणीसशे तीसच्या पहिल्याच आठवड्यामध्ये इंडियन नॅशनल Congress ने एक प्रस्ताव पारित केला, म्हणजे मंजूर केला, ज्यानुसार जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये देशभरामध्ये संपूर्ण स्वराज्याचा नारा देण्याचं ठरवण्यात आलं. Gandhi जींना तर त्यावेळेला असंही ठरवलेलं होतं त्यांनी खरं तर की अगदी पारंपरिक पद्धतीने म्हणजे दवंडी पिटवत या गोष्टीची माहिती ही गावागावापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचायला हवी. या दिवसाचं सेलिब्रेशन हे राष्ट्रीय ध्वज फडकावून करण्यात यावं असं सुद्धा ठरलेलं होतं. दिवसभर काही ना काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह कामं करण्यात यावीत, म्हणजेच हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत, त्यावेळेला मानल्या जाणाऱ्या अछूत समजल्या जाणाऱ्यांसाठी सेवा देण्यात यावी, लोकांच्या मनात ही भावना रुजवायला हवी की स्वातंत्र्य हे त्यांच्यापासून कुणीही हिरावून न घेणारा त्यांचा अधिकार आहे आणि जर हा अधिकार कोणतं सरकार त्यांच्यापासून हिरावून घेत असेल तर ते सरकार नष्ट करण्याचा अधिकार सुद्धा लोकांकडे आहे, असंही त्यावेळेला Gandhi जी म्हणालेले. आता हे सगळं करायचं ठरलं होतं एकोणीसशे तीसच्या जानेवारीच्या शेवटच्या रविवारी आणि हा दिवस होता सव्वीस जानेवारी, म्हणजेच हीच तारीख ठरलेली होती आपल्या भारताच्या भारत स्वतंत्र झालेला आहे हे घोषणा करण्याची. तेव्हा भारताचा भाग असलेल्या लाहोरमध्ये झालेल्या Congress च्या अधिवेशनात हा निर्णय घेण्यात आलेला होता. याच अधिवेशनात जवाहरलाल नेहरू हे Congress चे अध्यक्ष सुद्धा झालेले होते. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत नेहरू जितके ॲक्टिव्ह झालेले होते, त्यांचं चातुर्य, फॉरेन अफेअर्समधलं त्यांचं ज्ञान आणि तरुणांमध्ये वाढणारी त्यांची लोकप्रियता हे सगळं पाहता त्यांची Congress च्या अध्यक्षपदी निवड झाली. भारताने पाहिलेला स्वातंत्र्य दिन याबाबत नेहरूंच्या आत्मचरित्रात त्यांनी या दिवसाची अगदी इत्यंभूत माहिती सुद्धा दिलेली आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस पूर्ण स्वराज्याचा नारा देशभरात देण्यात आला. कोणतेही उपदेश न देता, कोणतीही भाषणं न होता संपूर्ण स्वातंत्र्याची शपथ घेण्यात आली. त्यानंतर नेहरूंनी इश्यू केलेल्या एका प्रेस स्टेटमेंटमध्ये सुद्धा त्यांनी सगळ्यांचं अभिनंदन केलं आणि त्यावेळेस फक्त बॉम्बे किंवा कॅलकटामध्येच नाही तर मोठ्या प्रमाणात लोक जमलेले होते, अगदी गावापाड्यात सुद्धा. संपूर्ण स्वातंत्र्याची शपथ घेतली गेली आणि ज्याचं नेहरूंनी कौतुक सुद्धा केलं. यामुळेच एकोणीसशे तीस नंतरच्या प्रत्येक वर्षी काँग्रेसी विचारांचे लोक हे सव्वीस जानेवारीला स्वातंत्र्य दिन साजरा करू लागले. पण ज्या वेळेला ब्रिटिशांनी भारत सोडून जायचं ठरवलं ते होतं मात्र पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनीच ही तारीख ठरवलेली होती, कारण दुसऱ्या महायुद्धात मित्र राष्ट्रांसमोर जॅपनीजने शरणागती पत्करल्याची ती दुसरी वर्षपूर्ती होती. त्यामुळेच हा एक कॉन्फ्लिक्ट झालेला होता की एकीकडे ब्रिटिश भारत सोडून जात आहेत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, पण एकोणीसशे तीस पासून मात्र काँग्रेसी विचारांचे लोक सव्वीस जानेवारीला आपला स्वातंत्र्य दिन हा एक प्रकारे साजरा करू लागलेले होते किंवा आपण स्वतंत्र होत आहोत याची भावना त्यांच्यामध्ये त्या दिवशी रुजू होती होती, ज्याचं सेलिब्रेशन हे सव्वीस जानेवारीला होत होतं. आता हीच तारीख जर कायम ठेवण्यात आली असती सव्वीस जानेवारी, तर मात्र स्वातंत्र्य हे आणखीन पुढे गेलं असतं, म्हणजे चार महिने लांबणीवर पडलं असतं. आणि म्हणूनच भारताला ब्रिटिश राजवटीपासून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं. तेव्हा स्वतंत्र भारताला स्वतःचं संविधान नव्हतं. भारताचे कायदे हे भारतीय राज्य शासनाच्या एकोणीसशे पस्तीस सालच्या कायद्यावर आधारित होते. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र भारताचं संविधान तयार करण्यासाठी मसुदा समिती सुद्धा स्थापित करण्यात आली. बरेचसे विचार विमर्श आणि सुधारणा केल्यानंतर समितीच्या तीनशे आठ सदस्यांनी दोन हस्तलिखित प्रती हिंदी आणि इंग्रजी चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वाक्षरांकित केल्या आणि दोन दिवसांनंतर हे भारताचं संविधान संपूर्ण राष्ट्रासाठी लागू करण्यात आलं. भारताच्या संविधानाच्या निमित्ताने सव्वीस जानेवारीला भारताचा प्रजासत्ताक दिन हा साजरा करण्यात येत आहे. त्यामुळे आता आपला सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन झाला आणि पंधरा ऑगस्ट ही तारीख आपल्या स्वातंत्र्य दिनाची ठरलेली आहे. सो हा एक फार महत्त्वाचा किंवा इंटरेस्टिंग किस्सा होता की पंधरा ऑगस्ट हीच तारीख कशी ठरली भारताच्या स्वातंत्र्य दिनाची. हा किस्सा आम्ही घेतलेला आहे इंडिया आफ्टर Gandhi या रामचंद्र गुहा यांच्या पुस्तकातून. तुम्हाला याबद्दल आधीपासून माहिती होती का किंवा ही माहिती कळल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. अशा आणि विविध विषयांवरच्या महत्त्वाच्या बातम्या, त्यांचे व्हिडिओज आणि विश्लेषण पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.